ज्या शरद पवारांनी मराठा आरक्षणाची काय गरज म्हणून आरक्षणाला विरोध केला होता.
आता आरक्षण आरक्षण बाद झालं. आता आरक्षण आरक्षण बाद झालं.
पंचवीस वर्ष सत्तेत असूनही मराठा आरक्षणासाठी कधी प्रयत्न केला नाही. त्यावर जरांगे दादा तुम्ही काही बोलत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही तुम्ही बोलत नाही. पण एकट्या देवेंद्र फडणवीसांवर मात्र तोंडसुख घेत बेताल बोलता. हा लढा आरक्षणाचा आहे का एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचा? तुम्ही हे का विसरता की देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षण देऊन ते कोर्टात टिकवलं होतं? तुम्ही ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्या सर्व नेत्यांवरही बोलत नाही, फक्त काही निवडक नेत्यांवरच बोलता. आम्हाला समजते काय समजायचे मग ते. जरांगे दादा, आपला मराठा समाज तुमच्या या बेताल बोलण्याने बदनाम होत आहे. जरांगे दादा, आपल्याला मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचे होते का राजकारणात यायचे होते? शेवटी हेच सांगेल, शिवरायांचे तेज लावी कपाळी तो मराठा, शिवरायांच्या गुणाने स्वतःला अलंकारी तो मराठा. अभिमान, गर्व आणि माज आहे मराठा असण्याचा. आरक्षणासाठी लढा, आंदोलन करा, पण राजकारण्यांच्या नादी लागून आपल्या मराठा समाजाला बदनाम करू नका.